Welcome to Upskill Academy. या लेक्चरमध्ये आपण पिशवीतील जे चेंडू असणार आहेत त्याची एक शॉर्ट ट्रिक बघणार आहोत, जो हमखास क्वेश्चन एक्झाममध्ये विचारला जातो. हा क्वेश्चन वर्धा पोलीसला विचारलेला आहे. एका पिशवीमध्ये 12 सोडून सर्व निळे आहेत, 21 सोडून सर्व काळे, 20 सोडून सर्व लाल चेंडू, 19 सोडून सर्व हिरवे चेंडू आहेत. जर पिशवीत 4 प्रकारचे चेंडू असतील तर पिशवीत एकूण चेंडू किती, असा क्वेश्चन विचारला आहे. तर अशा टाईपमध्ये काय करायचं, सगळ्यांची बेरीज करून घ्यायची. किती बघा, 12, 21, 20 आणि 19, सगळ्यांची बेरीज करा. 9 आणि 1 10, 10 आणि 2 12, हातचा आला 1, 2 आणि 2 4 आणि 2 6 आणि 1 7. टोटल बेरीज किती आली, 72 आली. तर जी काय बेरीज आलेली आहे त्याला काय करायचं बघा. आता इथं किती कलरचे चेंडू आहेत, तर ते 4 प्रकारचे चेंडू आहेत. जर 4 प्रकारचे असतील तर 1 मायनस करून डिव्हाइड करायचं, म्हणजे कितीनं डिव्हाइड करायचं, 3नं डिव्हाइड करायचं. जर 5 कलरचे असतील तर 5 मायनस 1 करून 4नं डिव्हाइड करायचं. तर जेवढे चेंडू असतील त्याच्यातून 1 मायनस करून डिव्हाइड करायचं. तर इथं 4 प्रकारचे आहेत म्हणून 3नं डिव्हाइड करायचं. तर 72 भागिले 3 किती येणार आहे, ते 24 येतं. 3 2 6, उरला 1 झाले 12, 3 चौक 12. म्हणून या पिशवीमध्ये किती चेंडू असणार आहेत तर 24, ऑप्शन नंबर 4. धन्यवाद.